नमस्कार, मी सुनील कातारे. महाराष्ट्र 36 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. आज नवी मुंबई फेज 2 मध्ये आपण आहोत. एकंदरीत पाहायला गेलं तर मंगेश नेरुळकर यांच्या पाठपुराव्याला यश मिळालेलं आहे. अनेक दिवसापासून नागरिकांच्या सुरक्षेसाठी जो स्पीड ब्रेकरचा प्रश्न होता ते लोक फक्त पाहतच होते. मंगेश नेरुळकर यांनी प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार केल्यानंतर आज कालपासून खरं तर या कामाची सुरुवात झाली. आज खऱ्या अर्थाने काम पूर्ण होताना दिसतंय. काय प्रतिक्रिया आहे? आपल्यासोबत मंगेशदा नेरुळकर आहेत. काय त्यांची भावना आहे, नेमकं काय त्यांचं बोलणं आहे, आपण समजून घेऊया. दादा, तुमच्याकडे येतो. कसं पाहता, अनेक दिवसापासून हा उपक्रम तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, आज खऱ्या अर्थाने यश मिळालेलं आहे, कसं पाहता?
बघायला गेलं तर नवी मुंबईच्या तलोजा विकासासाठी आम्ही नेहमीच प्रयत्न करत असतोय. मागील काही दिवसात मारवा या परिसरातली, आसावरी या परिसरातली लोकांची मागणी होती की तलोजा फेज 2 या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवण्यात यावे. तर मी 15 दिवसा अगोदर सिडकोला मागणी केली होती का या ठिकाणी ठिकठिकाणी स्पीड ब्रेकर बसवण्यात यावे. तर त्या मागणीला आज यश आले आहे आणि मी सिडकोचे देखील आभार मानतोय की आमच्या या पत्राची दखल घेतली म्हणून.
नक्कीच दादा, पाहायला गेलं तर आणखीन काही समाजात उपयुक्त अशा लोकांसाठी सुविधा तुम्ही वारंवार प्रयत्न करत असता, आणखीन पुढे काही नियोजन आहेत का?
आता नियोजन आहे, जसं बघायला गेलं तर फेज 2 तलोजा या ठिकाणी आता ग्राउंड नाही आहे, त्या ग्राउंड संदर्भात देखील आम्ही सिडकोला मागणी करणार आहोत. मागच्या काही दिवसापासून बस स्टॉपची सुविधा असो, मागे काही दिवसा या मागच्या कालामध्ये आम्ही 1-2 ठिकाणी बस स्टॉप बांधले आहेत आणि आता 1-2-3 ठिकाणी बस स्टॉपची उद्घाटन देखील करायचं राहिलं आहे.
दादा, एक पाहायला गेलं तर युवकांना माझं आव्हान आहे या महाराष्ट्र 36च्या माध्यमातून, रात्री खेळायसाठी मैदान नाही आहे, युवकांनी एकत्र यावं आणि मंगेशदादाची भेट घेतल्यानंतर नक्कीच युवकांना समाधानकारक पर्यायी मार्ग मिळेल अशी ग्वाही मंगेशदादा देत आहेत. विषय असा आहे की खेळायसाठी युवकांना मैदान नाही आहेत आणि मैदान नसलं तरी साहित्य वगैरे या ज्या गोष्टी आहेत, स्पर्धा असतील, या ठिकाणी मंगेशदादाचं नेहमीच प्रथम पुढे पाऊल असतं. आज मंगेशदादांनी देखील या संदर्भात बोललेलं आहे. बित्तम बातम्यासाठी महाराष्ट्र 36 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित यादव सोबत सुनील कातारे.